पुणे जिल्हा रिटेल व्यापारी संघ अंतर्गत मांजराई देवी येथे सर्व प्रकारचे व्यापारी बहुउद्देशीय संघ व अखिल केशवनगर व्यापारी असोसिएशन संयुक्त व्यापारी मेळावा केशवनगर मांजरी रोडवर जाई मंगल कार्यालय येथे घेण्यात आला. सर्वप्रथम या कार्यक्रमात छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून सर्वांच्या शुभहस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. दोन्ही असोसिएशनच्या वतीने मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. मान्यवरांच्या शुभ हस्ते नवनिर्वाचित पदाधिकारी पदभार व नियुक्तीपत्रक प्रदान करण्यात आले. या मेळाव्यास पुणे जिल्हा रिटेल व्यापारी संघ व्यवस्थापक अध्यक्ष माननीय सचिन भाऊ निवंगुणे यांचे मार्गदर्शन मोलाचे लाभले. आलेल्या सर्व मान्यवरांचे सत्कार करण्यात आले. या मेळाव्यास माननीय आमदार चेतनदादा तुपे, प्रशांतदादा जगताप, पुणे शहराध्यक्ष माजी महापौर बंडूशेठ गायकवाड, माजी नगरसेवक, पोलीस निरीक्षक मुंढवा संदीप झोरे, ढोले पाटील क्षेत्रीय कार्यालय अधिकारी सौ सुषमा मुंडे, सुरेश अण्णा घुले महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष, दिलीप अण्णा घुले माजी सरपंच मांजरी बुद्रुक, अमित आबा घुले उपसरपंच मांजरी बुद्रुक, निलेश दिलीप अण्णा घुले, गोपाळ अण्णा म्हस्के, सुमित अप्पा घुले माजी उपसरपंच मांजरी बुद्रुक, बाळासाहेब घुले शासन नियुक्त नगरसेवक शासन नियुक्त नगरसेवक, शिवराज आप्पा घुले माजी सरपंच मांजरी बुद्रुक, राजेंद्र घुले, डॉक्टर दादा कोदरे अध्यक्ष डॉक्टर असोसिएशन, डॉक्टर लाला गायकवाड, जितीनदादा कांबळे माजी पंचायत समिती सदस्य, राजू चपळे, ओमकांत बोने, महादेव दंदी, नीलकंठ माणिक शेट्टी, सागर बारदेसकर आदी मान्यवर उपस्थित होते.
आजचा केशवनगर मांजरी हा संयुक्त मेळावा मा- जा- जाई मंगल कार्यालयामध्ये झाला. मेळाव्याची उपस्थिती अतिशय चांगली होती. व्यापाऱ्यांची संख्या ही जवळजवळ शेकडो पद्धतीने होती, शेकडोच्या स्वरूपात होती. परंतु व्यापाऱ्यांना ज्या पद्धतीने आता अ, नाहक त्रास दिला जातोय, एक तर व्यापाऱ्यांना गुन्हेगारी, माथाडी हा तर त्रास होताच, परंतु आता अधिकाऱ्यांकडनं सुद्धा महानगरपालिकेचे अधिकारी असतील, अन्नधान्य प्रशासन असतील, वेट अँड मेजरमेंट असतील, यांच्याकडनं जी काही पिळवणूक केली जाते याकरता या मेळाव्याचं आयोजन केलं जातं. येणारा दिवाळीचा सण उत्सव हा चांगल्या पद्धतीने व्हावा, स्वदेशी माल विकला जावा, स्थानिक स्वराज्याला स्थानिक व्यवसाय मिळावा याकरता संघटना सुद्धा प्रयत्नशील आहे. परंतु ग्राउंड लेवलला ज्याकरता अधिकाऱ्यांकडे जी पद्धतीने पिळवणूक होते तर कुठेतरी व्यापारी दाबला जातोय का, तर याला संरक्षण म्हणून आणि व्यापाऱ्यांना सक्षम करण्याकरता आजचा मेळावा घेतलाय. तर नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून, या मेसेजच्या माध्यमातून सांगतो, आम्हाला सहकार्य करा, कायदा शिकवा, नक्कीच आम्ही तुम्हाला सहकार्य करण्याकरता तयार आहोत आणि स्थानिक बाजारपेठ वाढवण्याकरता, स्थानिक व्यापाऱ्याला सक्षम करण्याकरता आम्ही प्रयत्न करू.
पुणे जिल्हा रिटेल व्यापारी संघ अंतर्गत अखिल केशवनगर व्यापारी झेड कॉर्नर मुंढवा केशवनगर मांजरी मुख्य रस्ता घुलेनगर, गोडबोले नगर, घावटे नगर, म्हस्के नगर, मोमीन नगर या भागातील सर्व व्यापारी व्यापारी बंधू व असोसिएशन यांच्या माध्यमातून, त्याचप्रमाणे मांजराई देवी व्यापारी सर्व प्रकारचे व्यापारी बहुउद्देशीय संघ यांच्या संयुक्त सहकार्याने आज जो जाई मंगल कार्यालयात व्यापारी मेळावा आयोजित आयोजित करण्यात आला, त्या व्यापारी मेळाव्यात मेळाव्यास सर्व प्रकारे सर्व प्रकारातील व्यावसायिक बंधूंची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. त्याचप्रमाणे गावातील सर्व पक्षीय कार्यकर्ते उपस्थित होते आणि त्यास त्यामध्ये शासकीय अधिकारी पदाधि पदाधिकारी यांनी व्यापाऱ्यांच्या विषयी महत्वाचे जे व्यापाऱ्यांना होणाऱ्या अडीअडचणी बाबत दिलेले नियम, शासकीय असलेले नियम त्यांनी व्यापाऱ्यांना समजून सांगितलं. त्याबद्दल आस उपस्थित असलेले सर्व मांजराई देवी व्यापारी बहुउद्देशीय संघाचे सर्व सदस्य, त्याचप्रमाणे केशवनगर व्यापारी असोसिएशनचे सर्व सदस्य, या सर्वांचं, त्याचप्रमाणे सर्व वरील भागातील सर्व व्यापाऱ्यांचे मी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मांजराई देवी बहुउद्देशीय व्यापारी संघटना व अखिल केशवनगर व्यापारी संघटना यांच्या विद्यमाने हा व्यापाऱ्यांचा मेळावा आयोजित केला होता आणि या व्यापाऱ्यांच्या मेळाव्याला पुणे जिल्हा रिटेल व्यापारी संघाचे अध्यक्ष सचिन भाऊ निवंगुणे उपस्थित राहून या व्यापाऱ्यांना फार मोलाचं मार्गदर्शन त्यांनी केलं. त्याचप्रमाणे पोलीस खातं, पुणे महानगरपालिका खात्याचे, त्याचप्रमाणे विविध जे राजकीय पुढारी होते त्यांनी योग्य प्रकारे असं व्यापाऱ्यांना मार्गदर्शन केलं आणि व्यापाऱ्यांच्या हातून काही चुका होऊ नयेत किंवा जे व्यापारी चुकतो, जे अतिक्रमण रस्ता रस्त्यावर जे साहित्य लावलं जातं आणि त्याप्रमाणे त्यांना दंड किंवा अतिक्रमण कारवाई होऊ शकते, याच्यासाठी सुद्धा योग्य असं मार्गदर्शन या मेळाव्याला व्यापाऱ्यांनी केलं आणि या व्यापाऱ्यांच्या जो आम्हाला प्रतिसाद मिळायला पाहिजे होता तो जरा कमी प्रमाणात मिळाला.
अ, तो कमी प्रमाणात मिळाला मिळाला परंतु बहुसंख्येने यायला पाहिजे होते, कारण चार आठ दिवस झाले आम्ही या प्रयत्नात होतो. या मेळाव्याचा मोठा उद्देश आज सफल झाल्यासारखं मला वाटतंय की या मेळाव्याला बहु बहुतेक लोकांनी चांगलं मार्गदर्शन केलं आणि मी या मेळाव्याला सर्व सर्व <clears throat> व्यापाऱ्यांना शुभेच्छा देतो आणि नवरात्रीच्या सुद्धा सर्व व्यापाऱ्या बंधूंना आणि आमच्या ज्या दोन्ही संघटना आहेत त्यांच्या सर्व सदस्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
पुणे जिल्हा रिटेल अ, व्यापारी संघ आणि अखिल केशवनगर व मांजराई देवी व्यापारी संघ यांच्या वतीनं जो मेळावा घेण्यात आला, या मेळाव्याला व्यापारी बंधूंचा प्रचंड असा उत्स्फूर्त प्र पाठिंबा मिळालेला आहे. हा मेळावा यशस्वी करण्यासाठी जिल्ह्याचे अध्यक्ष निवगुणे साहेब यांची बहुमोल अशी या ठिकाणी मदत झालेली आहे. व्यापारी संघटनेच्या वतीनं मी साहेबांच्या पुढच्या का कामाला या ठिकाणी अ, शुभेच्छा देतो आणि असंच प्रेम आमच्यावर राहू द्या, असेच व्यापाऱ्यांचे प्रश्न तुमच्या हातून सुटू द्या, अशी मी त्यांना या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.
मी शिवाजी निवृत्ती घुले, मांजरी बुद्रुक, माजी पोलीस पाटील, मांजराई देवी संघटने व्यापार मांजराई देवी व्यापारी संघटना याचे अध्यक्ष. आजचा हा कार्यक्रम आमचा एक महिना झाला होता हा कार्यक्रम करायचा, त्या दृष्टीने आम्ही महिनाभर आज म- पळत होतो. पण आजच्या या कार्यक्रमाला एवढं स्वरूप चांगलं आलेलं आहे की त्या मला एवढा आनंद झाला आल्या आणि ही व्यापारी संघटना अतिशय चांगल्या आणि उत्कृष्ट प्रकारे काम करीन ही अशी माझी अपेक्षा आहे आणि अशी तुम्हाला ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.